लोकसभा निवडणूक संपत नाही तोच महाराष्ट्रात vidhansabha निवडणुकीची चर्चा सुरू झाली. ऑक्टोबरमध्ये राज्यात निवडणूक अपेक्षित आहे. सध्याचं चित्र पाहता भाजप, शिवसेना शिंदे गट तसेच राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट यांची महायुती विरुद्ध काँग्रेस शरद पवार यांची राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष तसेच शरद पवार यांची शिवसेना यांची महाविकास आघाडी असा सरळ सामना अपेक्षित आहे. याखेरीज दोन्ही आघाड्यांमध्ये काही छोटे पक्ष असतील, यामुळे एकूणच दोनशे अठ्ठ्याऐंशी जागांचं पक्षनिहाय वाटप अत्यंत अवघड दिसतं. लोकसभेला अठ्ठेचाळीस जागांचं वाटप करताना शेवटपर्यंत ताणलं गेलं. अगदी पहिल्या टप्प्याचे अर्ज दाखल करणं सुरू असताना राज्यात जागा वाटपाचा घोळ सुरूच असल्याचं दिसलं. आता अजित पवार गटाचे नेते छगन भुजबळ यांच्या ताजा वक्तव्यानं विधानसभेला हे जागा वाटप करणं आणखी किती आव्हानात्मक आहे याचं एक चित्रच उभं राहिलं. गेल्या म्हणजे दोन हजार एकोणीसच्या vidhansabha निवडणुकीत भाजप शिवसेना युती असताना भाजपने एकशे बावन्न तर शिवसेनेनं एकशे चोवीस जागा लढवल्या. याखेरीज राष्ट्रीय लोकशाही आघाडीतील इतर मित्र पक्षांना बारा जागा वाटपात आल्या. काँग्रेस राष्ट्रवादीचा विचार करता दोघांनी प्रत्येकी एकशे पंचवीस जागा लढवल्या. उर्वरित अडोतीस जागांवर संयुक्त पुरोगामी आघाडीतील घटक पक्षांनी आपले उमेदवार उभे केले. गेल्या दीड ते दोन वर्षात राज्यात मोठी राजकीय उलथापालथ झाली. शिवसेना तसेच राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये उभी फूट पडली. त्यामुळे जागा वाटप करणं हे दोन्ही आघाड्यांसाठी आव्हानात्मक आहे. एका एका मतदारसंघात तीन तीन चार चार दावेदार आहेत. त्यामुळे राज्यातील नेत्यांनाही आपल्या तालुका पातळीवरील कार्यकर्त्यांना दुखवून चालणार नाही. अशा स्थितीत जागा वाटप करणार कसं? ज्या पक्षाचा आमदार त्या पक्षाकडे जागा असं सूत्र ठेवलं तरी आता राजकीय स्थिती बदललेली आहे. त्यामुळेच प्रचारापूर्वी एकमेकांची मने न दुखवता जागा वाटप हा सर्वात महत्त्वाचा मुद्दा दिसतो. राष्ट्रवादी काँग्रेसच्या दोन्ही गटांनी लोकसभेसाठी तुलनेत कमी जागा घेतल्या. महायुतीत भाजप तर महाविकास आघाडीत काँग्रेस तसेच उद्धव ठाकरे गटानं अधिकाधिक जागा घेतल्या. लोकसभेत महायुतीतून अजित पवार गटाला केवळ चार जागा वाट्याला आला. अर्थात त्यातही त्यांना दोन उमेदवार आयात करावे लागले. धाराशिव तसेच शिरूरमध्ये त्यांना अनुक्रमे भाजप तसेच शिंदे गटातून उमेदवार घेऊन उमेदवारी द्यावी लागली. तर महाविकास आघाडीतून शरद पवार गटाला लोकसभेला दहा जागा वाट्याला आल्या. त्यांनी जवळपास निम्मे उमेदवार बाहेरील पक्षातूनच घ्यावे लागले. अर्थात त्यातील दोघे अजित पवार गटातील आहेत. vidhansabha निवडणुकीत छगन भुजबळ यांनी अजित पवार गटानं महायुतीत ऐंशी ते नव्वद जागांची मागणी करावी असं सुचवलं. अजितदादा गटातील आमदारांची संख्या चाळीस आहे. राष्ट्रवादी काँग्रेसची ताकद प्रामुख्यानं पश्चिम महाराष्ट्रात आहे. चर्चेत नव्वद जागा मागितल्यावर किमान साठ ते पासष्ट जागा मिळतील असा भुजबळ यांचा हिशोब असावा. विदर्भातील बासष्ट जागांपैकी किमान पन्नास जागा भाजप लढवेल हे उघड आहे. उर्वरित जागा शिंदे गट तसंच अजित पवार गटाकडे जातील ही शक्यता आहे. तसंच काही अन्य पक्षही महायुतीत आहे. पश्चिम महाराष्ट्रातील सत्तर जागांवर खरी कसोटी जागा वाटपात लागेल. सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर, पुणे हा साखरपट्टा राष्ट्रवादीसाठी महत्वाचा आहे. मात्र भाजपनंही मोठ्या प्रमाणात पक्षात आणलेल्या साखर सम्राटांच्याही अपेक्षा जास्त आहेत. जागा वाटपात ओढाताण होईल, मग जर संधी मिळाली नाही तर घाऊक पक्षांतरी होणार हे उघड आहे.
भाजप सर्वाधिक जागा लढवणार असल्याचं उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी नमूद केलं. गेल्या वेळच्या एकशे बावन्न जागा जरी भाजपच्या गृहीत धरल्या तर मग उरतील एकशे सव्वीस जागा. मग एकशे सव्वीस जागा मित्रपक्ष कशा स्वीकारणार? शिंदे तसेच अजित पवार गटाचे आत्ताचे जवळपास पंच्याऐंशी आमदार आहेत. मग त्या जागा जर सोडाव्याच लागतील, मग अधिकच्या केवळ पंचवीस ते तीस जागांवर त्यांचं समाधान कसं करणार? याखेरीज आठवले गट, जनसुराज्य पक्ष, रिपाईचा कवाडे गट, सदाभाऊ खोत यांचा पक्ष, यांचं काय? या सगळ्या प्रश्नांची सोडवणूक करणं मोठा भाऊ म्हणून भाजपसाठी जटिल ठरणार आहे. काही जागांचा त्याग करायचा म्हटलं तर मग भाजपलाच महायुती टिकवण्यासाठी नमतं घ्यावं लागेल. राज्यातील राजकीय स्थिती तसंच सामाजिक समीकरण पाहता महायुतीला फार अनुकूल चित्र आहे अशी स्थिती महाराष्ट्रात नाही. नरेंद्र मोदी यांची लोकप्रियता आहे हे जरी मान्य केलं मात्र विधानसभेला स्थानिक समीकरणांवरती मतदान होतं. मराठा आरक्षणाचा मुद्दा तापणार, मग भाजपची यात कोंडी होईल. इतर मागासवर्गीय समाज हा आजच्या घडीला भाजपच्या मागं उभा असल्याचं चित्र आहे. लोकसभेला ही समीकरणं कितपत चालली हे निकालातून स्पष्ट होईल. उदाहरणार्थ परभणी आणि बीड अशा मतदारसंघात जातीय फाळणी उघड दिसली. विधानसभेच्या जागा वाटपात या साऱ्या बाबी ध्यानात घ्याव्या लागतील. महायुतीत जसे जागा वाटप आव्हानात्मक आहे तीच बाब महाविकास आघाडीला लागू होती. शरद पवार यांच्या पक्षानं लोकसभेला दहा जागा घेतल्या, आता विधानसभेला त्यांच्या अपेक्षा अधिक आहेत. मात्र गेल्या वेळी काँग्रेसबरोबर त्यांना एकशे पंचवीस जागा लढण्यासाठी मिळाल्या. आता आघाडीत उद्धव ठाकरे गटाबरोबरच समाजवादी पक्ष, आम आदमी पक्ष याखेरीज मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष व इतर डावे पक्ष आहेत. माकपने तर लोकसभेला दिंडोरीची जागा सोडली, विधानसभेला या छोट्या पक्षांना त्यांच्या प्रभाव क्षेत्रातील जागा सोडाव्या लागतील. तसंच उद्धव ठाकरे गट मुंबई कोकण परिसरात अधिकाधिक जागांवर आग्रही राहील. विदर्भात तुलनेनं वाद कमी आहे, इथे काँग्रेसची ताकद दिसते. पश्चिम महाराष्ट्र तसेच मराठवाडा येथील जागांवर चढाओढ अधिक राहील. छगन भुजबळ यांच्या वक्तव्यानंतर आता जागा वाटपाचा मुद्दा चर्चेत राहणार. प्रत्यक्ष चर्चेपूर्वी वातावरण निर्मिती करणं किंवा कार्यकर्त्यांना संदेश जाण्यासाठी सर्वच राजकीय पक्ष मित्रपक्षाच्या ताकदीचा अंदाज घेत राहणार. राज्यातील दोन्ही आघाडी असो, वादातून मार्ग हा दिल्लीतूनच काढला जाणार. त्यापूर्वी राज्यातील प्रमुख नेत्यांची चर्चेत कसोटी लागेल. एखादा छोटा गट जरी दुखावत बाहेर पडला, मग त्यातून दोन ते तीन टक्के मते जरी आघाडीतून दुसऱ्या आघाडीकडे गेली तर संपूर्ण निकाल फिरू शकतो. त्यामुळेच विधानसभेसाठीचे जागा वाटप हे प्रत्यक्ष प्रचारापेक्षा महत्त्वाचं ठरेल. राजकारणातल्या अशाच घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या bol re bhava या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा ही विनंती. धन्यवाद.